नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बेरोजगार महिला व शेतकरी महिलांसाठी सरकारने राबवलेली दोन हजार चोवीसची मोफत पीठ गिरणी योजना. या योजनेअंतर्गत जेही काही महिला बेरोजगार असतील किंवा शेतकरी महिला यांसाठी सरकार मोफत पीठ गिरणी योजना ही राबवलेली आहे.
तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोफत पीठ गिरणीसाठी अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे जमा करायचा, अर्जासाठी लागणारी सर्व कागदपत्रे आणि संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे महिला व बाल कल्याण विभागामार्फत राज्यातील बेरोजगार महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी योजना राबवण्यात येत आहे. यामध्ये महिलांना पिठाची गिरणीसाठी शा शासनाकडून अनुदान दिले जाणार आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोफत पिठाची गिरणी योजना ही राबवण्यात आली होती. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा ही योजनेला सुरुवात झालेली असून ही योजना विशेष करून ग्रामीण भागातील राहणाऱ्या महिलांसाठी सुरू केलेली आहे. सध्या या योजनेचा लाभ शहरातील गरजू आणि गरीब महिलांसाठी मिळेल की नाही या गोष्टीची अजून माहिती प्राप्त झालेली नाही आहे. राज्यामध्ये पिठाची गिरणी योजना मागील काही वर्षापासून राबवण्यात येत आहे आणि या योजनेअंतर्गत खूप महिलांनी पिठाची गिरणी मोफत मिळवलेली आहे. ही योजना महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यास व आर्थिक परिस्थितीने सक्षम होण्यास मदत करत आहे. महाराष्ट्र राज्यातील शासनाकडून मोफत पिठाची गिरणी ही योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमातीच्या महिलांसाठी पिठाची गिरणी घेण्यासाठी अनुदान दिले जाते. गिरणीचे कोटेशन बिलावर नव्वद टक्के सबसिडी दिली जाते. दहा टक्के रक्कम लाभार्थ्याला भरावी लागते. या गिरणीचा उपयोग महिलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी केला जातो. त्यामुळे त्यांना रोजगार मिळून त्यांचे जीवनमान उंचावते. महिलांनी आत्मनिर्भर बनावे यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर मोफत पीठ गिरणी योजना या योजनेसाठी अर्ज करताना आपल्याला काही कागदपत्रे लागणार आहे. त्या कागदपत्रांमध्ये आपल्याला विहित नमुन्यातील मागणी अर्ज हा एक कागदपत्र आहे, आधार कार्ड लागणार आहे, जातीचा दाखला, रेशन कार्ड, पीठ गिरणी खरेदीसाठी प्रमाणित रिपोर्ट हा हे कागदपत्र लागणार आहे, उत्पन्न दाखला लागणार आहे, रहिवासी दाखला लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे, वीज बिल लागणार आहे, पासपोर्ट आकारातील रंगीत फोटो लागणार आहे, मोबाईल क्रमांक लागणार आहे, दारिद्र्य रेषेखालील असल्यास तो त्याचासुद्धा पुरावा लागणार आहे.
व्यवसायासाठी जागेचा आठ नमुना लागणार आहे. हा जो विहित नमुन्यातील मागणी अर्ज आहे, हा अर्ज मी तुम्हाला या व्हिडिओच्या आखरीला देणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी पात्रता काय आहे ते आपण आता बघणार आहे. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अनुसूचित जाती जमाती या प्रवर्ग या प्रवर्गातील महिला या योजनेसाठी पात्र आहेत. महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांचा मोफत पिठाची गिरणी योजनेचा लाभ घेता येईल. या कुटुंबाचे एकूण उत्पन्न एक लाख वीस हजार रुपयापेक्षा कमी असलेला असेल अशा कुटुंबातील महिलांना मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी पात्र असेल. आर्थिक दृष्टीने गरीब असलेल्या महिला या योजनेसाठी पात्र असतील. मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी अठरा ते साठ वयोगटातील मुली किंवा महिला पात्र असतील. तर शेतकरी मित्रांनो, ही होती मोफत पीठ गिरणी योजना दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये मोफत पीठ गिरणी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा अर्ज मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर कमेंट करायचा आहे. मी तुम्हाला स्वतः तो फॉर्म तुमच्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशी नवनवीन योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला देईल दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या संपूर्ण योजनेची माहिती तुमच्याजवळ लवकरात लवकर पोहोचावी. धन्यवाद.